नाही तर छोटंसं पद मिळाल्याबरोबर साला मैं तो साहब बन गया, पोस्टर, बॅनर, याचे सत्कार, त्याचे सत्कार. आम्हाला सगळी पदं टेम्पररी मिळतात, परमनंट नाही. आणि पंचेचाळीस वर्षात नागपूरच्या एअरपोर्टवर मी येतो आणि जातो, माझ्या स्वागताला कुत्राही येत नाही. मी ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्री होतो दोन हजार चारला मंत्री होतो, त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो. माझा ऍक्सिडेंट झाला होता. मी मलबार हिलला राहत होतो आणि मला रतन टाटा भेटायला, त्यांचा माझा फार जवळचा सहवास होता. आणि ज्यावेळी ते आले त्यावेळी म्हणजे सगळ्या हायकोर्ट जज राहायचे एका बिल्डिंगमध्ये राहायचं, रॉकी हिल म्हणून. मी एकटाच मंत्री ते राहत होतो. त्यामुळे रतन टाटा मला भेटायला आले आणि ते रस्ता विसरले. तर त्यांनी मला फोन केला की नितिन, मुझे आपका घर नहीं मिल रहा है. बोला, आपके ड्रायव्हर को फोन दो. ते म्हणाले, Nitin, I don't have driver. <laughs> मी म्हटलं काय? म्हणलं, I don't have driver, मैं गाडी चला रहा हूं. आणि मग ते रस्ता मी त्यांना सांगितलं आणि माझ्या घरी आले. म्हणजे एवढा मोठा माणूस पण डाऊन टू अर्थ आणि किती नम्र, किती शालीन हे मी जवळून त्यांना पाहिलं. नाही तर छोटंसं पद मिळाल्याबरोबर साला मैं तो साहब बन गया, साहब बनके कैसा तन गया. लगेच पोस्टर, बॅनर, याचे सत्कार, त्याचे सत्कार, गळ्यात हार. मला कळत नाही. आणि आमच्या क्षेत्रात तर हे पटकन चाललं जातं. आम्हाला सगळी पदं टेम्पररी मिळतात, परमनंट नाही. पण तरी लोक केवढा जोश करतात, केवढे बँड वाजवतात. याचा आणि नेतृत्वाचा काही संबंध नाही. मी माझ्यावर विश्वास ठेवा, मी आजपर्यंत आयुष्यात एक रुपयाही माझं पोस्टर लावायला खर्च केला नाही आणि करणार नाही. आणि पंचेचाळीस वर्षात नागपूरच्या एअरपोर्टवर मी येतो आणि जातो, तर मी नेहमी म्हणायचो माझ्या स्वागताला कुत्राही येत नाही. पण इतक्यामध्ये मी झेड प्लस असल्यामुळे कुत्रा मात्र यायला लागला. याचा काही संबंध नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा मी जॉर्ज फर्नांडिस यांना बघितलं, त्यांच्याबरोबर मला अनुभव आला की एवढा मोठा माणूस, प्रामाणिक माणूस आणि किती नम्र. त्यामुळे सुधीरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की या चार हजार लोकांचं जे व्यक्तिमत्व त्यांनी खुलवलेलं आहे त्यांच्या मुलाखतीतून, त्या पुस्तक रूपाने त्यांनी केल्या आहेत प्रकाशित. पण मला असं वाटतं की कुठेतरी त्या मुलाखती पुन्हा एकदा टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्या पुन्हा एकदा नवीन पिढीला दाखवल्या पाहिजे.
कारण जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. कालाय तस्मै नमः. आणि पिढ्यांमधलं अंतर खूप मोठं आहे. आमच्या काळामध्ये तरुण असणारे सुधीर गाडगीळ आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहेत. तसं वर्ष जरी पूर्ण करत असले तरी ते तरुणच आहेत मनाने, स्वभावाने. पण काही काही लोक मुलाखती घेत असताना ते क्रिमिनल लॉयर सारखे प्रश्न विचारत असतात. समोरच्या माणसाला कसं कमी लेखता येईल, त्याच्या एखादी उणीव असेल ती कशी एक्सपोज करता येईल, यात त्यांचं कौशल्य पणाला लावतात. दोन हजार साली बाळासाहेब ठाकरेंची त्यांनी मुलाखत घेतली. मला आठवतं अनेक वेळा माझ्या तीन चारदा मुलाखती झाल्या. मुलाखतीमध्ये अतिशय कौशल्याने त्यांनी प्रश्न विचारलेत, पण कुठे असं खाली लेखण्याचा प्रयत्न नाही केला. हा त्यांचा उमदा स्वभाव होता, सुस्वभाव होता. याचा अनुभव अनेक लोकांनी घेतला. त्यामुळे त्यांच्याबरोबर मुलाखत देण्याचा एक वेगळा आनंद मुलाखत करायलाही होता. आणि याचं कारण असं की उपजतच माणसामध्ये, तसं आता मी आत्ताच पाहिलं या पुस्तकावर राज ठाकरेंनी सुधीरचं चित्र काढलेलं आहे. आता ही उपजतच कला आहे. मला एका साहित्यिकाचं एक वाक्य नेहमी आठवतं की आपण दुरून ज्यांना खूप मोठं समजत असतो त्यांच्या जवळ गेल्यानंतर अनुभवातून हे लक्षात येतं की आपण त्यांना जेवढं मोठं समजत होतो तेवढे मोठे नाहीत. आणि दुरून आपण ज्यांना अतिशय लहान समजत असतो त्यांच्या जवळ गेल्यानंतर अनुभवातून हे लक्षात येतं की ते खूप मोठी आहेत. मी मुंबईमध्ये मागच्या एक दीड महिन्यापूर्वी अमिताभ बच्चन आणि मी दिवसभर आमच्या रोड सेफ्टीच्या एका कार्यक्रमाचं शूटिंग करायला गोरेगावात होतो. प्रसून जोशींनी सगळं लिहिलेलं होतं आणि एकेका पार्टमध्ये तो कार्यक्रम होता. त्यावेळी एक छोटी दोन लहान मुलं मुली, मुलगा आणि मुलगी स्टेजवर येतात. तर स्टेजवर आल्यानंतर मी बसलो होतो. आता स्वाभाविकपणे माझ्याकडनं कदाचित चुकलं असेल की ते आल्यावर मी उठून उभं राहायला पाहिजे होतं. तर मी उठून उभं राहिलं नाही, पण त्या माझ्या आधी अमिताभ बच्चन उभे राहिले आणि त्यांनी त्या मुलांचं स्वागत केलं. मला लक्षात आलं, मग मी उभा राहिलो आणि मग मी त्यांचं स्वागत केलं. सहृदयता, दुसऱ्याबद्दलचा सन्मान, नम्रता, शालीनता, सहजता ह्याही गोष्टी काही वेगळ्या आहेत. आणि या वेगळ्या गोष्टी केवळ आपल्याला कथानकातून किंवा त्या व्यक्तीबद्दलच्या लोकांनी वर्णन केलेल्या माहितीतून कळत नाहीत, पण मुलाखतीतून आणि त्या प्रसंगातून त्या कळतात.
मला आठवतं, सुधीर कुठली मुलाखत घेण्याच्या आधी तीन तीन चार चार पानं लिहून त्याची पूर्वतयारी करायची, काही कोणते प्रश्न विचारायचे आहेत. आणि मुलाखतीच्या आधी विचारायचा की काही एखादा प्रश्न तुम्ही मी असे विचारला काही अडचणीचा असेल तर मला सांगा. म्हणजे त्या माणसाला कुठेही पण त्याला कुठेही जखम होता कामा नये याच्या प्रकारची संवेदनशीलता नेहमी त्याच्या मुलाखतीमध्ये आढळली.